बरंच प्रबोधन तुम्ही ऐकलं निकाळजे साहेब, बरंच काही बोलून गेले तुम्ही अनावधानानं, जे सगळं माझ्या विरोधातलं होतं. तुम्ही बोललेली एकही गोष्ट मी करत नाही किंवा माझ्याकडून घडत नाही. आणि मेन गोष्ट तुम्ही बोलले संस्कार. तुम्हालाही माहिती आहे, जाणीव आहे या गोष्टीची की माझ्यावर संस्कार कसले पडलेत. प्रत्येक आईवडील आपल्या मुलाला मुलीला चांगलेच संस्कार देतात, परंतु या कला क्षेत्रात मला असं वाटत नाही की आमच्या एवढे संस्कार या कलाक्षेत्रात कोणी त्यांच्या लेकरावर टाकले असतील.
त्यांनी आले होते पुसदला आपल्या इथं.
मला असं वाटतंय बरं का, कारण कलाक्षेत्र म्हणजे एवढी अवघड बाब आहे आणि स्वतःला जपणं आणि सांभाळणं यासाठी खूप मोठी ताकदच लागते माणसामध्ये. आणि हे संस्कार माझ्या वडिलांनी आमच्यावरती टाकलेले आहेत. चांगलंच माहिती आहे तुम्हाला मी लेकरू कोणाचं आहे आणि पाण्यातल्या माशाला पोहणं शिकवायची गरज नाही आहे, बरोबर आहे की नाही? आणि ते काम तुम्ही आत्ता सुरू करताय. अगदी नवव्या वर्षापासून मी यामध्ये आहे आणि मी माझं गात होते, तुम्ही तुमचं गायलं, मला कळलं नाही तुमचं काय दुखलं. आ काही देणं नाही घेणं नाही. धम्मदीक्षा ही सगळ्या महाराष्ट्राला काळजी लागते धम्मदीक्षाची. या छोड़ दिया जाए, मार दिया जाए, या छोड़ दिया जाए, अरे वो तेरे साथ क्या सलूक किया जाए, वो तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, जाम दिया जाए, क्या दिया जाए, क्या दिया जाए, जहर दिया जाए ना, क्या बात है, जाम दिया जाए या जहर दिया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, और वो तेरे साथ क्या
सलूक किया जाए, वो तेरे साथ क्या सलूक किया जाए, वो तेरे साथ क्या सलूक किया जाए.
संस्कार म्हणे शूरता के अब नीले रंग में आए हम. नागपुर से प्रणय जी सतलज लिखते हैं क्या, शूरता के अब नीले रंग में आए हम, प्रणय जय भीम के तरंग में आए हम. ए दुश्मनों हमें मौत का डर ना दिखाओ, ए दुश्मनों हमें मौत का डर ना दिखाओ, क्योंकि मरने की तैयारी से जंग में आए हम.
साथ क्या सलूक किया जाए, वो तेरे साथ क्या सलूक किया जाए, वो तेरे साथ क्या सलूक किया जाए.
आणि म्हणे वंदन गीत गायलं की गणपतीची आरती गायली म्हणे. आमच्या अंकल आहे त्या ठिकाणी शूटसाठी. निकाळजे साहेबांचं वंदन गीत ऐका, त्यामध्ये ते बोललेले आहेत, टाळ्या वाजवा, तुमच्या इथं कोणी गेलंय का? तुम्ही काय करत होते मग? आरती गायची होती का तुम्हाला? हा, स्वतःमध्ये बघावं आधी. लय मोठी जबाबदारी आहे आपल्यावर. उगा माझं घ्या माझं घ्या आणि पंचात न्या, अहं, त्याला काही अर्थ नाही आहे. आपण जे बोलतोय ते पटलं पाहिजे समोरच्याला. तुम्ही काय बोलताय तुम्हालाही कळलं की नाही की मला तर हे वाटतंय, काय बोलताय. आता मी टाळ्या, माझं गाणंच ते आहे, माझी अदाकारी ती आहे गाण्याची, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. धम्मदीक्षाला पैसे नाही दिले तर चालतील, परंतु दाद पाहिजे. काय पैशाची भुकेली नाही आहे, परंतु मी जे बोलतीये म्हणजे पब्लिकचा आणि माझा संवाद आहे तो डायरेक्ट झाला पाहिजे. तेव्हा मला जे बोलायचं ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. मी आपली भली बसली तर मी गायिका आहे, तुम्ही ऑडियन्स आहे, याला काही अर्थ नाही आहे. जोपर्यंत मी तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत माझं म्हणणंही तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. तुम्ही म्हणले धम्मदीक्षा नाचली, आता हे दोन चार पोरं इथं येऊन नाचले, बाया नाचतील का हो तुमच्याजवळ येऊन इथं? विचार करा बरं, इथं येऊन नाचतील का बाया? आधीच आपल्या बाया किती लाजाळू आहेत, त्यांना बोलून बोलून त्यांना प्रोत्साहित करावं लागतं, त्यांना उत्साहित करावं लागतं. कारण काळ खूप खराब होता हो, आम्हाला नुसतं असं गुलामीत ठेवल्या गेलं. परंतु आज बाबासाहेबांमुळं आज आम्ही वर माना करून जगायला लागलोय, आम्ही बाहेर पडायला लागलोय. मग तुम्ही आम्हाला सपोर्ट करायचा तर धम्मदीक्षा नाचली, बायाला नाचवलं, हे केलं ते केलं, काय गरज आहे बायासारखे चाळे करायची? हा, मी परत परत सांगते, माझी अदाकारी तीच आहे. आणि कार्यक्रम सक्सेस कसा करायचा आहे मला माहिती आहे, तुम्हाला नाही माहिती. तुमच्या गाण्यानं तर अर्धे उठून गेले घरी, तुमचं गाणं सुरू झालं. या आमच्या काकांनी टाळ्या कधी वाजवल्या माहिती आहे का? ज्यावेळी तुम्ही शेवटचं कडवं गायले की नाही, म्हणजे मला असं वाटलं की बरं झालं बापा गाणं संपलंच, म्हणजे असं फील झालं त्यांना. खोटं वाटत असेल तर शूट झालेलं आहे बरं बघा. त्यानंतर तुम्ही बोलले मी मी कसं गायलं वंदन गीत, मी कसं गायलं मग वंदन गीत सांगा बरं. बरं सांगा ना, म्हणून दाखवा जरा, असं जरा म्हणून दाखवा कसं गायलं. गाऊही शकत नाही तुम्ही तसं, क्योंकि जो अपनी खुद बड़ाई कर रहा है समझ लो जग हसाई कर रहा है. अरे जोश क्या आया दरिया में, जोश क्या आया दरिया में, तो समंदर की बुराई कर रहा है. परिंदों की उड़ानों को अभी कुछ आम होने दो.
हाँ हाँ
निकालजे साहब, इसे उर्दू कहते हैं, राहत इंदौरी साहब कहते हैं, मरहूम बहुत बड़े शायर हैं. राहत इंदौरी साहब कहते हैं कि परिंदों की उड़ानों को अभी कुछ आम होने दो, अभी सूरज नहीं डूबा, अभी तो शाम होने दो.
होने दो.
अरे मुझे बदनाम करने का बहाना ढूंढते क्यों हो, मुझे बदनाम करने का बहाना ढूंढते क्यों हो?
हाय हाय
अरे मैं खुद हो जाऊंगी बदनाम, पहले नाम तो होने दो.
हाय हाय.
त्यानंतर बोलले कोरसवाला. आता कोरसवाल्या संग मुकाबला आहे का माझ्यासोबत आहे तुमचा? हा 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 करत होता म्हणे. मी एक चॅलेंज देते तुम्हाला, ते आमच्या संजू अंकल सारखा एक फक्त आलाप म्हणून दाखवा तुम्ही, मी आज गाणं सोडून देते, आयुष्यात गाणं गाणार नाही. बाबासाहेबांची शपथ. आलाप द्या दरबारी गा संजू अंकल.
हॅलो हॅलो.
वा क्या बात है,
क्या बात है।
इसे कलाकारी कहते हैं. नुसतंच कलाकारी नाही म्हणत त्याला. सारखं बारा वाजलेली तोंडावर. हा कलाकार आहे ते हाडामासाचे. आणि इकडं विदर्भ प्लस मराठवाडा आहे. खूप काही आहे बोलण्यासारखं, परंतु नाही, माझ्या संस्कारात हे नाही आहे. माझ्या वडिलांनी शिकवलंय की आदर मोठ्यांचा केला पाहिजे आणि मोठ्यांचं मोठं पण आपण ठेवलं पाहिजे, परंतु मोठ्यानेही ते ठेवलं पाहिजे ना. हा कसं आहे मग ते समोरचा जर बोलला तर ते काय मजा नाही राहत, क्योंकि खुद को जो इतना हवादार समझ रखा है, क्या हमें रेत की दीवार समझ रखा है? निकालजे साहब, उर्दू कहते हैं इसे. खुद को जो इतना हवादार समझ रखा है, क्या हमें रेत की दीवार
समझ रखा है.
दोन चार गाण्याला दोन चार गाणे फेमस झाले म्हणजे त्याला गाणं म्हणत नाहीत बरं. ते फे गाणं फेमस होणारा कलाकार वर्ष दोन वर्ष लय झालं शांत होऊन जातो पुन्हा. पण हाडामासाच्या कलाकाराला शेवट नाही आहे कधी, तो शेवटपर्यंत टिकतो, शेवटच्या श्वासापर्यंत. आणि हाडामासाचं कोण आहे तुम्हाला सांगायची गरज नाही. इसलिए कहना है कि खुद को जो इतना हवादार समझ रखा है, क्या हमें रेत की दीवार समझ रखा है?
आहे.
अरे हमने किरदार को कपड़ों की तरह पहना है, हमने किरदार को कपड़ों की तरह पहना है और तुमने कपड़ों को ही किरदार समझ रखा है.
है, है. तुमने कपड़ों को ही किरदार समझ रखा.
कारण तुम्हाला कळलंच असेल, रास्ता काटती बिल्ली का सबब मत पूछो. आपण म्हणतो ना, आडवं मांजर आलं म्हणा आता काहीतरी वाईट होणार आहे. त्या मांजरीनं काहीच होत नाही. होत कुठून बघा कांबळे काका, रास्ता काटती बिल्ली का सबब मत पूछो, रास्ता काटती बिल्ली का सबब मत पूछो, पर्चियों के पैतरे मत सिखा लफ्जों को अपने पर्चियों के पैतरे. अरे जिंदा रहना है तो लहजे को जरा मासूम कर.
क्या बात.
बैमान झाली देवाला गेली. कोण्या देवाला गेलेलं पाहिलं तुम्ही? निकाळजे साहेब, एखादा फोटो असेल तर द्या बरं, इथं दाखवून द्या पब्लिकला. नुसतं टाळ्या वाजवा म्हणलं तर एवढं भतंगड गेलं, कमाल आहे बा. तिकडं आमच्या विदर्भात येऊन बघा जरासं, आमचं खुलं गाणं आहे आणि गाणं असं आहे की पब्लिक खुश होते. पब्लिक अशी मरगळल्यासारख्या, म्हणजे आपल्या मनाला जे वाटते तेच करायचं नाही, पब्लिकला जे पाहिजे ते करायचं, तेव्हा तुमचा कार्यक्रम सक्सेस होतो. बरोबर आहे की नाही काका? मग वाजवा टाळ्या, आणि टाळ्या वाजवत राहिल्याच पाहिजे. त्यांना नका वाजवू, त्यांना पैसे देऊ नका, त्यांना गा म्हणा त्यांना एकट्याला. आणि प्रबोधन में कच्ची है, ये है ना वो है, धम्मदीक्षा हे नाव उगाच चालू नाही आहे निकाळजे साहेब. समजणाऱ्यासाठी खूप काही आहे, न समजणाऱ्यासाठी काहीच नाही. कार्यक्रम आहे वाटतं तुमचा उद्या. आले का बॅनर? बघू द्या बरं कोणता प्रोग्राम आहे, कुठे आहे, कुठे आहे उद्याचा प्रोग्राम? जयंती निमित्तच आहे का? बघू द्या बॅनर जरा, आमच्या कांबळे काकाला बघू द्या बरं बॅनर. बघा, बघू द्या बॅनर तुम्ही दादा, मला नाही दाखवलं तरी चालेल. आणि उद्याचा प्रोग्राम कुठे आहे थोडं लक्ष द्या, जास्त बोलायची गरज नाही. समझदार को इशारा काफी है. फिर से एक बार बिखर जाते हैं. गाना कहते हैं इसे चाचा जी, सुकून से सुनिए, बहुत मजा आएगा. काका जी, फिर से एक बार बिखर जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं. ला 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 ले ले लू, ला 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 ले, ला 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 ले, ला ला ला. फिर से एक बार उजड़ जाते हैं, फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं.
दिया जो तुझे मर्तबा, मेरे दिल ने दिया जो तुझे मर्तबा, जानू मैं या तो फिर जाने मेरा खुदा, जानू मैं या तो फिर जाने मेरा खुदा, तेरी आर सनम अब ये मेरे कदम, तेरी आर सनम अब ये मेरे कदम बढ़ना चाहते हैं, चल तेरे इश्क में बढ़ जा,
चल तेरे इश्क में पड़ जाते हैं,
चल तेरे इश्क में बढ़ जाते हैं. बस झालं आता, पुढच्या वर्षापर्यंत एवढं ठीक आहे.